शहापूर येथे श्री म्हसोबा देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने चांदीची पालखी सोहळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहापूर चौक ते म्हसोबा मंदिर असा मिरवणुकीचा मार्ग ठरण्यात आला होता. यावेळी पालखीचे पूजन माजी आमदार सुरेश हळवणकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडले. मिरवणुकीची सुरुवात शहापूर चौकातून झाली आणि आंबेडकर चौक, समाज मंदिर, शहापूर दर्गा मार्गे श्री म्हसोबा मंदिर येथे पोहोचली. या भव्य मिरवणुकीत गावकरी आणि भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सोहळ्यानंतर मंदिरात आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ भाविकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. मिरवणुकीत सुनील पाटील, भाऊसो आवळे, दादासो भाटले, रणजित अनुसे, किसन शिंदे, राजू कबाडे, पांडुरंग सोलगे, रमेश पाटील, अनिल भम्मनवर, पंकजा कांबळे, बालाजी हुलेमनी, मोसमी आवाडे, सानिका आवाडे, मेघा भाटले आणि सारिका आवळे यांच्यासह गावातील पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.